नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा चोरीबद्दल जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. 2016मध्ये तामिळनाडूच्या सेलम चेन्नई ट्रेनमध्ये तब्बल 342 कोटी रुपयांची घेऊन जाणारी ट्रेन धावत होती. पण थांबा, त्यापैकी 5 कोटी 78 लाख रुपये गायब झाले आणि तीही धावत्या ट्रेनमधून 18 हत्यारबंद पोलिसांच्या नाकावर टिचून. कसं शक्य आहे? चला हे जाणून घेऊया या सिनेमासारखा चोरीची कहाणी. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. ही गोष्ट आहे 8 ऑगस्ट 2016ची. सेलम ते चेन्नई जाणारी ट्रेन एक खास कामासाठी निघाली होती. या ट्रेनच्या एका बोगीत होते तब्बल 342 कोटी रुपये. हे पैसे इंडियन ओव्हरसीज बँकेचे होते ते आणि ते चेन्नईच्या RBI हेडक्वार्टरला पोचवायचे होते. सुरक्षेसाठी 18 हत्यारबंद पोलीस कर्मचारी, पण तेही जेव्हा ट्रेन चेन्नईला पोहोचली तेव्हा बोगीच्या छताला भलं मोठं भगदाड दिसलं आणि 5 कोटी 78 लाख रुपये गायब. आता प्रश्न पडतो, ही चोरी झाली कशी? चोरांनी ही चोरी अगदी डोकं लावून केली होती. सेलम ते चेन्नई दरम्यान वृंदाचलम नावाचं एक स्टेशन आहे. तिथे ट्रेनचं इंजिन बदललं, डिझेलवरून इलेक्ट्रिकवर. हा बदल करायला किमान एक तास लागतो आणि हाच तो गोल्डन चान्स होता ज्यामध्ये चोरांनी फायदा घेतला. रात्रीच्या अंधारात चोर ट्रेनच्या छतावर चढले. त्यांच्याकडे एक गॅस कटर होता आणि इतर साधनं. त्यांनी छताला एक माणूस सहज ये जा करू शकेल इतकं मोठं भगदाड पाडलं. मग काय, ही चोरांची टोळी अगदी निवांतपणे पैसे उचलायला लागली. पैसे लाकडाच्या बॉक्समध्ये भरले होते. त्यांनी चोरांनी 4 बॉक्स फोडले आणि पैसे लुंगीमध्ये भरून रेल्वे ट्रॅकजवळ थांबलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांकडे फेकले. तब्बल 5 कोटी 78 लाख रुपये त्यांनी असं लंपास केलं. आणि विशेष म्हणजे हे सगळं ट्रेन ताशी 70 किलोमीटर वेगाने धावत असताना घडलं. आजूबाजूला बोगीत बसलेल्या 18 पोलीस काहीच करू शकले नाही, कारण त्यांना असं कोणी चोरी करेल असे याची कल्पना नव्हती. पण चोर किती हुशार असले तरी त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे असतो, तो म्हणजे कायदा. रेल्वे, CID आणि इतर तपास यंत्रणांनी ताबडतोब कामाला सुरुवात केली. भगदाड, गॅस कटरचे औषध आणि इतर पुराव्यांच्या आधारे चोरांचा माग काढला. तब्बल 11 चोरांना पकडण्यात यश आले. ह्या चोरीत नासापर्यंत सामील झाली होती असं म्हणतात. इतका मोठा तपास, चोरांनी केलेला हा सिनेमॅटिक डाव फसला आणि ते सापडले. ही कहाणी आपल्याला सांगते की कितीही परफेक्ट प्लॅन असला तरी गुन्हा हा गुन्हाच राहतो आणि कायदा नेहमीच एक पाऊल पुढे असतो. पण खरंच या चोरीची स्टाईल बघून तुम्हाला काय वाटतं, सिनेमापेक्षा कमी का? तर मित्रांनो, ही होती धावत्या ट्रेनमधील 5 कोटी 78 कोटींची चोरी. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी थरारक कहाणी ऐकायची असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत स्टे सेफ आणि स्टे क्युरियस.